आज संपूर्ण महाराष्ट्र जागा झालाय. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेना रस्त्यावर उतरल्याची आपल्याला पाहायला मिळते. सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करायला मर्द लागतो, तो मर्द आपल्या शिवसेनेमध्ये आहे. भ्रष्टाचाराचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, पण यांना डोकं असेल तर ना, यांना नुसते पाय आहे सुरत आणि गुवाहाटीला पळून जायला, असा टोला उद्धव ठाकरेंनी आता सरकारला लगावलाय. नेमकं ठाकरे काय म्हणाले पाहूया. आज दिल्लीमध्ये इंडिया आघाडीतर्फे विरोधी खासदारांचा मोर्चा निघालाय, तो पोलिसांनी अडवल्याचंही समजतंय. त्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या पहिल्या रांगेत बसवला आणि विकासाच्या रांगेत शेवटी बसवला आहे. यांचा कारभार जनताभिमुख नाही तर पैसे घेणाऱ्यांचं यांचं तोंड आहे. कोणी डान्स बार चालवतं, कोणी बॅगा घेऊन बसलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला काही वेळ नाही. देवेंद्र फडणवीस भाजपची परंपरा पुढे चालवणारे आहेत असं वाटत होतं, पण त्यांनी गैरवर्तन करणाऱ्यांना फक्त समज देऊन सोडून दिलाय. भ्रष्टाचाराविरोधात पुरावे असूनही सोडून देणार असाल तर मग धनखड कुठे आहेत याचंही उत्तर द्या, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. धनखड याचा राजीनामा का घेतला हे कळलेलंच नाहीये. त्यांना तडकाफडकी काढून गायब केलं, धनखड यांना समज का दिली नाही असाही प्रश्न आता उद्धव ठाकरे यांनी विचारला.